श्री स्वामी समर्थ. प्रिय बाळा, मी तुझी हाक ऐकली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमचे दुःख संपेल. कृपया करून 10 मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐकावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. माझ्या मुला, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, म्हणून न विसरता आज माझा संदेश दुर्लक्ष करू नका, कारण मला जे सांगायचे आहे ते ऐकणे आणि सांगणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपला व्हिडिओ लाईक करा. माझ्या मुला, काही गोष्टी अशा आहेत ज्या मी तुला अनेकदा सांगतो. वेळेचा बदल निश्चित आहे. प्रत्येक वेळ मजबूत असेल असे नाही आणि प्रत्येक वेळ कठीण असेल असेही नाही. ज्याप्रमाणे दिवस आणि रात्र बदलणे आवश्यक आहे, त्याचप्रमाणे हा बदलही जीवनात आवश्यक आहे, जेणेकरून वेळोवेळी ते अधिक मजबूत होईल. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही स्वतः तुमची सर्व कामे कशी खराब करता आणि तुमची तयार केलेली कामे कशी खराब होतात. हे प्रिय आत्मा, तुझ्या कृती तुझ्या जीवनासाठी किती आवश्यक आहेत हे तुला आता समजले पाहिजे. माझे नाव समर्थ आहे आणि कार्य पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारची सुख आणि शांती माझ्या नावात आहे. सर्व स्वामी भक्तांनी स्वामी समर्थ टाईप करा आणि संदेश शेअर करा. भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये. रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं. पण रुसवा फुगवा अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कुणी घ्यायची? स्वामी म्हणतात, ज्याला सुखी व्हायचं आहे त्यानं पहिली माघार घ्यायची. अहंकार हा सर्व नात्यांना सुरुंग लागणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यातली मजा ज्याला कळली तो जीवनात खरा सुखी होतो. अपयश येत असेल तर मनावर घेऊ नकोस, तुला ते मिळणार आहे ज्याचा विचार तू केला नाहीस. बाळा, घाबरू नकोस, चिंता करू नकोस, मन शांत ठेवून नामस्मरण कर. तुला नेहमीच आहे माझा आशीर्वाद. तुझ्या दारी सुखाचं होत आहे आगमन. अरे बाळा, तुझ्या डोळ्यातील भाव तुझ्या हृदयाची भाषा सांगते. जेव्हा समजेल तुला भक्ती आणि प्रेमाचा अर्थ, तेव्हा एक बोट आईकडे तर दुसरे बोट बाबाकडे असते. अरे बाळा, मायेची ऊब गरजेची जेवढी तेवढीच गरजेची धाकाची छडी. त्यामुळेच आज तू खंबीर आहेस. तुझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. काळजी करणं सोडून दे. तुला न मिळणाऱ्या गोष्टींबद्दल तुला यापेक्षा जास्त मिळणार आहे. योग्य वेळ येताच त्याची प्रचिती तुला दिसणार आहे. तुला सगळ्याच गोष्टी शक्य आहेत. मन लावून करून तर बघ, तुला जमणारच आहे. अशक्य जे जमणार नाही ते मी शक्य करणार आहे. बाळा, खऱ्या मायेला अंतर देऊ नकोस, ते कधीही न संपणार असतं. तुझी भक्ती पूर्ण झालीच म्हणून समज, जिथं माझं अस्तित्व असतं. अरे बाळा, जरी शिकली नाही आई तरीही तुझ्या आयुष्याचा ती उद्धार करी. कधीच अंतर देऊ नकोस तिला, आहे तिच्या ममतेची थोर पुण्याई. तुमचे कर्म चांगले करा, कारण ठेच तुम्हाला लागते पण त्रास आम्हाला होत असतो, कारण मी तुमची आई आहे. मग आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला तुमच्या आईला त्रास झालेला चालेल का? स्वामी म्हणतात, काळानुसार बदलायला शिका, नाही तर वेळ बदला. परिस्थितीला दोष देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. ज्याप्रमाणे वारा एका दिशेने वाहत नाही, ते वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब देखील वेळोवेळी बदलत असते. म्हणूनच वेळ वाईट असेल तर काळजी करू नका, फक्त योग्य वेळेची वाट पहा, कारण वेळ नक्कीच बदलेल. स्वामी म्हणतात, माझ्या बाळांनो, एक लक्षात ठेवा, आपण ज्या कर्माने दुसऱ्याला छळतो त्याच कर्माने आपला सर्वनाश होतो. कितीही ताकद, पैसा असू द्या, म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असं बोलून दाखवू नका, कारण नियती बदला घेतेच. कर्म चांगले ठेवा, सर्व चांगलेच होईल. तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मत ठेवण्याची मुभा मिळेल. मनात ठेव नेहमी सकारात्मक विचार, तेव्हा कुठे तू या जगात स्वाभिमानाने जगू शकणार. तू कोणाच्या शब्दाखाली, दबावाखाली जाणार नाही. अशीच जगण्याची रीत बनव. जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीनिशी एखाद्या गोष्टीला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो, यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत ज्यांनी संपूर्ण समर्पण आणि जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. आपल्या आयुष्याच्या या प्रवासात लोक आपल्यावर टीका, अपमान करणारच, पण या सर्वात महत्त्वाचं असतं या सगळ्या गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळवणं व न थांबता चालत राहणं व या सगळ्या प्रसंगातून शिकून जो पुढे जातो तो सक्सेसफुल होतो. जेथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. स्वामींची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, आपण कुणाचे वाईट विचार करायचे नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.